अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth. कसे आहात? बरे आहात ना? स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. माझे व्हिडिओ याआधी दुसऱ्या चॅनलवरती यायचे, पण काही कारणास्तव माझी ईमेल ID हरवलेली आहे, त्यामुळं त्यावर एकही व्हिडिओ येणार नाही. आणि हा आता माझा नवीन ईमेल ID आहे, नवीन चॅनल आहे. जसा मला त्या चॅनलवरती भरभरून तुम्ही प्रेम केलं, तसंच या चॅनलवरतीही मला नक्की प्रेम करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आजचा विषय असा आहे की आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या अडचणी येतात. आपले स्वामी असे आहे, संपूर्ण जगाचे ब्रह्मांड नायक आहे. आपण स्वामींकडे काही इच्छा मागितली, स्वामी आपली इच्छा लगेचच पूर्ण करतात. माझ्या अनुभूतीनुसार तर माझ्या इच्छा स्वामींनी मी मागितल्या आणि नक्कीच लगेचच पूर्ण केल्या. पण प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये असं होत नाही. स्वामी कोणाला लवकर फळ देते तर स्वामी कोणाची परीक्षा घेते. तर काही जण म्हणतात माझे स्वामींनी इच्छाच पूर्ण केली नाही. स्वामी सर्वांची इच्छा पूर्ण करतात. फक्त आपल्याला आपण डायरेक्ट कुठला बंगला मागू, स्वामी आपल्याला जे योग्य आहे ते आपल्या योग्य पद्धतीने आपल्याला ते स्वामी आपल्याला सोपत असते. तुम्ही swami seva करून बघा. स्वामी सेवेमध्ये इतकी ताकद आहे, जे अशक्यही शक्य करतील स्वामी. हे एक खूप मोठं वाक्य आहे आणि तो वाक्य जेवढं आहे तेवढंच ते प्रत्यक्षातही तेवढंच खरं आहे. स्वामी अनुभूती उगीचीच एवढं लोक स्वामी स्वामी करतात, उगीचच करत नाही. कारण स्वामी बरेच जणांची परीक्षा घेतात, तर त्यामागे कारणही तसंच राहतं. त्यामुळं आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप काही दुःख असेल किंवा काही असेल समस्या, तर त्या निवारण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे swami seva. swami seva म्हणजे तुम्हाला प्रत्येक जे स्वामी सेवक आहे त्यांच्या घरी प्रत्येकाच्याच स्वामींचा फोटो असतोच. स्वामींच्या फोटोसमोर एक अगरबत्ती घ्यायची आणि ती प्रज्वलित दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावायची आणि स्वामींना हात जोडून नमस्कार करायचा आणि स्वामींना आपल्या मनातली जी इच्छा आहे ते मनोमन व्यक्त करायची आणि पूर्ण श्रद्धेने मनापासून ती जी गोष्ट तुम्हाला जी समस्या आहे ती तुम्ही स्वामींना सांगायची. त्यानंतर तुम्हाला अगदी काही तासात किंवा काही मिनिटातच तुम्हाला अनुभूती येईल, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगते. कारण आपल्या जेवढ्या काही समस्या आहेत त्यातून मार्ग हे स्वामी काढतातच. फक्त आपण तेवढ्या विश्वासाने आणि श्रद्धेने स्वामींना हाक मारा. स्वामी हे श्रद्धेचे भुकेले आहे. काही स्वामींना कुठल्याही प्रकारचे हे नाही, असं पाहिजे तसं पाहिजे अशा प्रकारे काहीही नाही. फक्त तुम्ही स्वामींवर श्रद्धा विश्वास हे रूढ ठेवा आणि swami seva करत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.